नमस्कार, Nitu's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे खारीक खोबऱ्याचे लाडू. प्रत्येकाची हे लाडू बनवण्याची पद्धत काहीशी वेगळी असते, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण नक्की पहा, कारण यामध्ये देखील तुम्हाला काही वेगळे पण पाहायला नक्कीच मिळणार आहे. लाडू तुम्ही पाहू शकताय अतिशय सुरेख झालेला आहे, चव तर अप्रतिम आहे आणि यामध्ये जे काही पदार्थ वापरले आहेत त्यामुळे या लाडूचे गुणधर्म देखील नक्कीच वाढलेले आहेत. हाडांच्या मजबूतीसाठी, सांधेदुखी, केसांसाठी किंवा एकूणच आरोग्यासाठी खारीक खोबऱ्याचे लाडू आपल्याकडे होतच असतात. डिलिव्हरीनंतर किंवा एखादं काही ऑपरेशन झालं असेल तर त्यानंतर शरीराची झीज भरून काढण्यासाठी देखील हे खारीक खोबऱ्याचे लाडू अतिशय गुणकारी असतात.
महिलां
महिलांमध्ये चाळीशी नंतर अनेक समस्या निर्माण होतात. पाळी संदर्भातील समस्या असतील, त्यानंतर शरीरामध्ये होणारे बदल, कॅल्शियमची कमतरता किंवा लोहाची कमतरता यासाठी असे काही पौष्टिक पदार्थ आपण नक्कीच करून खाल्ले पाहिजेत. स्वतःसोबत कुटुंबाचं आरोग्य राखायचं असेल तर सगळ्यात आधी स्वतःची काळजी घेणं हे तितकंच गरजेचं आहे. पावसाळ्याचे दिवस असतील तर ऊन फारसं नसतं, मग अशा वेळी खारीक सुकवणं किंवा ती बारीक करण्यासाठी कडक अशी उन्हामध्ये तापवणं हे होत नाही. तर अशा वेळी ही ट्रिक एकदा नक्की वापरून बघा, तुमचे खारकेचे लाडू खूप छान होतील आणि खारीक देखील व्यवस्थित बारीक होते. तर इथे तुपामध्ये आपण खारकेचे तुकडे तळून घेणार आहोत. ही खारीक घरी आणून स्वच्छ करून फोडून घेतलेली आहे आणि त्यातील बिया व देठ किंवा नाक म्हणतो आपण त्याला, ते बाजूला काढलेलं आहे. तर आता इथे तुपामध्ये व्यवस्थित तळून घेतलेली आहे. अशीच संपूर्ण एक किलो खारीक. आता बिया काढल्यानंतर याचं वजन थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजे किमान सातशे ग्रॅम तरी ही खारीक भरेल इतपत वजन आहे. तर ही खारीक संपूर्ण तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायची. मध्यम आचेवरती संपूर्ण खारीक व्यवस्थित तळून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये जे काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील ते ड्रायफ्रूट्स देखील याच तुपामध्ये आपण तळून घेणार आहोत. इथे मी दोनशे ग्रॅम बदाम आणि दोनशे ग्रॅम काजू वापरले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे प्रमाण कमी जास्त करू शकता. आवडत असतील किंवा उपलब्ध असतील तर पिस्ते देखील वापरू शकता. तर इथे आपण खोबऱ्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहेत. खोबरं खिसून न घेता अशा पद्धतीने तुम्ही बारीक तुकडे करून तळून घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही हे बाहेर दळायला देणार असाल तर व्यवस्थित अगदी छान बारीक होऊन येतं आणि हे खोबरं देखील तुपामध्ये तळून घेतल्यामुळे त्याची चव अगदी छान लागते. जो कच्चेपणा खोबऱ्याचा लागतो तो अजिबात लागत नाही. लाडू संपेपर्यंत अजिबात खवट लागत नाहीत किंवा त्याला वास येत नाही. तर अशा पद्धतीने हे खोबरं देखील नक्की एकदा तळून पहा, तुमचे लाडू खूप सुंदर होतील. यानंतर इथे शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. अर्थात डिंक थोडा कमी झालाय, तुम्ही हवं असेल तर दोनशे ग्रॅमच डिंक देखील वापरू शकता. तर इथे शंभर ग्रॅम डिंक छान तळून घेतलाय, मस्त फुलेपर्यंत तळायचा आहे. हा डिंक देखील आपण याच मिश्रणामध्ये देणार आहोत.
आणि हे गिरणीवरून अगदी छान बारीक दळून आणायचं आहे. जवळपास तुम्ही थोडी चौकशी केली तर तुम्हाला अशा प्रकारे ड्रायफ्रूट्स दळून देणारी किंवा खारीक खोबरे दळून देणारी गिरणी नक्कीच उपलब्ध होईल. हे सर्व मिश्रण व्यवस्थित थंड होऊन द्यायचं आहे. लाडूला आणखी छान चव यावी आणि सुगंध यावा यासाठी इथे आपण वेलची पावडर टाकणार आहोत. वेलची पावडर घरच्या घरी बनवायची असेल तर असे तव्यावर ही वेलची गरम करायची, थंड होऊ द्यायची आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये छान बारीक करून घ्यायची. ही वेलची चाळून घ्यायची, म्हणजे जर काही त्याच्यामध्ये रेषा राहिल्या असतील, थोडे मोठे तुकडे राहिले असतील तर ते आपल्या लाडूमध्ये दाताखाली येणार नाहीत. तयार झालेली सर्व वेलची पावडर आपण वापरणार नाही आहोत. चवीप्रमाणे, आवडीप्रमाणे तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यासोबतच पांढरे तीळ आणि खसखस देखील तीन तीन चमचे इथे घेतलेली आहे. ही देखील छान गरम करून घ्यायची आहे, म्हणजे लाडूमध्ये छान चव येते. खारीक, खोबरे, ड्रायफ्रूट्स या सर्वांचं मिश्रण दीड किलोपेक्षा थोडंसं जास्त झालेलं आहे. तर इथे तेवढ्या मिश्रणासाठी आपण साधारणपणे अर्धा किलो इतकं गूळ वापरणार आहोत. कढईमध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे आपला गूळ व्यवस्थित वितळेल, गूळ करपत नाही आणि थोडासा त्याला पाक यायला जस्ट सुरुवात झाली की लगेच आपल्याला हे मिश्रण लाडूच्या मिश्रणामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून लाडू बांधून घ्यायचे आहेत. तर इथे आपण पाहू शकतो गूळ व्यवस्थित मिक्स झालेला आहे आणि असा गूळ फेसावत देखील आहे. तर हे हलवून घ्यायचं आहे आणि पूर्ण पाक येण्याच्या आधीच आपल्याला हे मिश्रण लाडूमध्ये मिक्स करायचं आहे. पक्का पाक येऊन द्यायची काही गरज नसते, नाहीतर लाडू कडक होतील. आणि या मिश्रणामध्ये सुद्धा लाडू व्यवस्थित बांधता येतात आणि अजिबात खराब होत नाहीत आणि कडकही होत नाहीत. गिरणीतून आपण हे मिश्रण दळून आणलेलं आहे. अगदी छान दळलेलं गेलेलं आहे. खारीक, खोबरं आणि इतर ड्रायफ्रूट्समध्ये मस्त ओलसरपणा आलेला आहे. अगदी असंच देखील हे मिश्रण खायला खूप छान लागत आहे. तरीसुद्धा आपण इथे भाजलेले तीळ, खसखस, वेलची पावडर, सुंठ पावडर आणि छोटासा जायफळचा तुकडा खिसून टाकणार आहोत. यामुळे आणखी छान चव या लाडूंना येईल. तर आता पाक आपला तयार झालेला आहे. पाक या मिश्रणामध्ये टाकायचा आहे आणि सगळं छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण सगळीकडे एकसारखं पसरलं, त्यानंतर थोडं थंड होऊ द्यायचं आहे आणि नंतर आपल्याला छोटे छोटे लाडू बांधायचे आहेत. इथे मी या पळीचा वापर करणार आहे, म्हणजे एकाच आकाराचे लाडू बांधले जातील. अगदीच काही नाही, तुम्ही अंदाजाने देखील लाडू बांधू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकताय हे मिश्रण किती छान झालेलं आहे. अगदी सहज हाताने लाडू वळता येत आहेत आणि खूप सॉफ्ट देखील झालेले आहेत. सुरुवातीलाच तुम्ही या लाडूंचं टेक्स्चर पाहिलंच असेल. लाडू फोडल्यानंतर देखील अगदी छान दिसत आहे. अजिबात ठिसूळ झालेला नाही, कडक झालेला नाही आणि चव म्हणाल तर अप्रतिम. एकदा करून पहा. या लाडूंची ही थोडीशी वेगळी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज लगेचच सबस्क्राईब करा. धन्यवाद.